रस्त्यासाठी गेलेल्या जमिनीचा मोबदला द्या, अन्यथा कुटुंबासह दिनांक 2 मे रोजी आमरण उपोषण करणार, तहसीलदार यांना निवेदन. बिऊर तालुका शिराळा येथील विटा अनुष्कारा या राज्यमार्गासाठी जमिनी गेल्या, याचा मोबदला वारंवार मागणी करूनही अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे हा मोबदला येत्या 15 दिवसात न मिळाल्यास तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषण करण्याचा इशारा शेतकरी सूर्यकांत शहा कुटुंबियांनी निवेदनाद्वारे दिला होता. मात्र अद्याप यावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने दिनांक 2 मे रोजी आमरण उपोषणास बसणार आहे. सदर निवेदन नायब तहसीलदार राजेंद्र पाटील यांना दिलंय. या निवेदनात म्हटलंय की नाथ फाटा ते बिऊर बस स्थानक हा मार्ग होताना जमिनी संपादित केल्या, त्याचा मोबदला अद्याप मिळालेला नाही. आता विटा अनुष्कारा या राज्यमार्गासाठी जमिनी गेल्या, याचाही मोबदला मिळालेला नाही. याबाबत या अगोदरही तहसीलदार कार्यालयात निवेदन दिलं होतं. तसेच माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या आढावा बैठकीत ही याबाबत तातडीने निर्णय घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे 15 दिवसात मोबदला न मिळाल्यास कुटुंबासह आमरण उपोषण करणार आहे. तसेच माझ्या मालकीच्या या रस्त्यावरील जमिनीत पिके पेरणी करणार आहे. यामुळे रस्त्याचे कोणते नुकसान झाल्यास संबंधित कार्यालयास जबाबदार धरावं. आता पुन्हा या राज्यमार्गास राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे अगोदर आमचा मोबदला द्या, नंतरच राष्ट्रीय महामार्ग करावा, असं निवेदनात म्हटलंय. या निवेदनाच्या प्रती आमदार सत्यजित देशमुख, माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार मानसिंगराव नाईक, शिराळा पोलीस ठाणे यांना देण्यात आल्यात.
मी विकास सूर्यकांत शहा, माझे वडील सूर्यकांत लक्ष्मीचंद शहा यांच्या मालकीची बिऊर येथील गट नंबर 442, 446 आणि 449 हे 3 गट नंबर आहेत. या 3 गट नंबरमधून विटा अनुष्कारा हा राज्यमार्ग गेला आहे. या अगोदरही या याच्यातून जिल्हा मार्ग गेला होता. मात्र आज अखेर या दोन्ही रस्त्याबाबत कोणतीही नुकसान भरपाई मिळाली नाही. याबाबत गेले त्या 2 ते 3 वर्ष आम्ही निवेदन देऊन आधी शासनाकडे मागणी केली, मात्र याकडे शासनाने दुर्लक्ष केले आहे. यामुळे आम्ही उद्या दिनांक 2 मेपासून शिराळा तहसील कार्यालयाच्या आवारात अमरण उपोषणात बसणार आहे. माझे वडिलांचे वय आज 85 वर्ष आहे. त्यांना आज चालता येत नाही, तरीही ते आज घरात बसून ते अमरण उपोषण करणार आहे. त्यामुळे आज त्यांच्या प्रकृतीस किंवा माझी आई वय वर्ष 77 सौ विजयमाला शाह या घरामध्ये याला उपोषणात बसणार आहेत. आणि आम्ही दोन्ही मुले विकास सूर्यकांत शाह व विपुल सूर्यकांत शाह, माझी मुले, माझे पुतणे हे सर्व आम्ही कुटुंबासह तहसील कार्यालयाच्या आवारात सकाळी 10 वाजता उपोषणात बसणार आहे. यामध्ये काही बरे वाईट झाल्यास या सर्वची शासन जबाबदार राहील. याचबरोबर जर नुकसान भरपाई नाही दिल्यास आम्ही यापुढे आत्मदहनही करण्याचा आमचा विचार आहे. त्यामुळे शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन आम्हाला नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.